तर आई तलते इकडं करंजी उद्यासाठी. उद्या आहे पिटवली अमावस्या. तर आईला सांगितलं आता तुम्हीच तला, प्रियांश काही राहत नाही, तर त्याच्यामुळे आईने तळाला घेतले आणि झाली करंजी. शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला इथनं सुरुवात करते मी. तर आज मस्तपैकी पाऊस कालपासून थोडा कमी झाले, आज तर ऊन आले भरपूर. आणि आज आहे आपला शुक्रवार आणि आज आहे पिटोली अमावस्या. तर पिटोलीचे तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या घरात पिटोली अमावस्या म्हणजे पिटोली असते. आमच्या गावात काही सगळ्यांच्या घरोघरी असतं, सिद्धी करवल्याला इकडं सगळीकडे असते. आणि आमच्या तिकडं माहेरी एक दोन घरां म्हणजे चार पाच घरांच असते, मोजकी आमच्या कुटुंबात चार पाच असतील का, तर ज्याची नवस असताना त्याचीच असतं आमच्या इकडं. आणि इकडं आमच्या इकडं ना सगळ्यांच्या घरोघरी असतं. आणि आमच्या इकडं उकडीचं मोदक नाही बनवत नैवेद्याला, म्हणजे आम्ही आमच्या कुटुंबात अर्धी जणं तलनाचे लाडू बनवतात. ते लाडू तर कालच आईने बनवलं आणि आज थोडं थोडं काय बी बनवायचं आहे तर तुम्हाला दाखवेनच. तर व्हिडिओत कंटिन्यू राहा, तर तुम्हाला दाखवेनच आज काय काय आहे बनवू आम्ही. आणि पाणी वगैरे मस्त गेले आणि वातावरण एकदम फ्रेश झाले. तर आज म्हणजे वातावरण कमी झाले ना, जरा बरं आहे, नाही तर एवढा ना पावसामुळे ना एवढे तब्येती सगळ्यांच्या डाऊन झाल्या ना, सगळ्यांना काही ना काही आहेत. प्रियांश तर आता आजारी झाले, पहिले मी झालो, नंतर मुला आणि नंतर बाबा झाले, प्रियांश झाले. आता तर प्रियांश 2-3 दिवस झाले त्याला दवाखान्यात पण ना नेला त्याला, का तर त्याला आहे ना त्याला बरंच ना वाटत. आणि लाईट गेली, आता आली आपली मशीनला कपडे लावले, नल काही चालू नाही केला, नल पण चालू करू. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, तर दाखवेन तुम्हाला आता काय काय करू ते. दिवाबत्ती वगैरे झाली आहे आणि इकडं कोंबड्यांची भांडणं चालली तिकडे बघा. दोन पिल्ली आहेत ना, त्यांच्या मागे या दोघी जणी, दोन पिल्ल्यांच्या मागे या दोघी जणी. पिल्ली किती? दोन. आणि मागं लागले. नला चालू केले आहे मशीन पण बंद. माझी आहे ना ऑटोमॅटिक मशीन आहे, पण ती त्याला काहीतरी प्रॉब्लेम झाले, पाणी सतत जातं. तर बोलवायला लागेल. पाणी कमी व्हायची वाट बघत होतो मी किती दिवस, तर पाणी कमी झाला ना तेव्हाच बोलवेन मेकॅनिकला. तर तिकडं तलोजाला पण पाणी झालता. तर आता व्हिडिओला राहा कंटिन्यू, तर तुम्हाला दाखवेनच मी काय काय करून. बत्ती झालेली आहे. इकडं पण आपले फोटो वगैरे लावले आणि बाबांचे आजी आजोबा आहेत, इकडं मोठे दादा आहेत, इकडं आपली आई आहे आणि इकडं मच्छिंद्रनाथ महाराज, इकडं आमचा दोघांचा फोटो आहे त्यांचा आणि आमचा. आणि इकडं कार्तिकी आणि राधिका आपली लहानपणीचा फोटो आहे त्यांचा.
आणि हा आमचा साखरपुड्याचा फोटो आहे. ज्ञानेश्वरीची मूर्ती पण वरती ठेवली आहे, तिकडे त्या घरात नेलती आम्ही. पहिले देवघरातच होते आपले, पण ती जागाच नाही देवघरात मोठी मूर्ती ठेवायला नाही. इकडे विठोबा रखुमाई पण आणून ठेवल्यात. बाबा बोलतात दोन दोन मूर्त्या नको, देवघरात दोन मूर्त्या झाल्या. तर इकडे प्रियांशा आपला बड्डेचा फोटो आहे, नानाने आणलेला, अमर नानाने. आपले शिवाजी महाराज. प्रियांश आहे ना मस्तपैकी झोपले, त्याला बरं नाही वाटत ना, तो आज उलटा सुलटा झोपले. आता काही ताप वगैरे नाही कावील त्याच्या, पण अजून झोपा काढताना शाळेत जायचं आहे तरी पण 9 वाजले तरी पण आता जायची शाळा आहे, पेपर आहे आज, तरी उठायचं नाव नाही. वेदिका मुला पण आता उठल्यात बघा, उठली का किती गोंगटा बघा यांची. वेदिका आणि इकडे बाबा बोलवतो तिला, पण ती काय येत नाही. उठताय ना, एवढे हैराण करताना मुलं आमची, काय नाही सांगलेलं बरं आहे ना. मागं बघा काय काय लिवले, सगळे भित्ती आहेत ना रंगवल्या आणि द्यावी रंगू देतात, लहानपणीच रंगवते, याच्यानंतर कोण रंगवणार आहे. आणि हिची पण ना झोप झाली, झोपते उठते झोपते उठते, काय करते काय कळत नाही मला. डस्टर आहे ना बघत राहिले, त्याला पण आपण चार टाकू. आणि इकडं छोटा सर्जे आहे, मोठा सर्जे आहे, तर सगळ्यांना चार खायचा आहे त्यांना. तर डस्टर बघा इकडं, त्यांना चार टाकले ना, आता लागले खायला चार. तिकडं छोटा सर्जा, तिकडं छोटा सर्जा आहे ना, उलटा सुलटा घुमतं, त्याला ना टाकली ना अजून, त्याला टाकली नाही ना अजून, म्हणून त्याला पण टाकू आता. तो बघा तो पुढं आला, अगोदरच पुढं आला. मस्त की सगळ्यांना चार टाकली आणि मस्त सगळी जण खातात. इकडं बघा सगळे बे लागले एक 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 करून, तिकडं बी लागले ते तिकडं बी लागले, सगळं बी लागले. खाऊ दे आता त्यांना चार आणि आपण पण आपल्या कामाला जाऊया. डस्टर काय आता खातो डस्टर. आणि आमची म्हस नाही आहे ना, ते एवढी पंचायत झाली ना आमची दुधाची, लई पंचायत झाली. आता दूध पण बाहेरून आणतो ना. आज आम्हाला बनवायची खीर, तर आज जरा येत नाही. खाऊ दे त्यांना. आता आपण पण चहा वगैरे पिऊ जाऊ, पियाला जाऊ. आपली दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. आई आले ना, त्यांनी आज आणल्यात केली, त्यांच्याकडनं आपण केली पण घेऊया आणि काकडे पण घेऊया. का आता बाबा जाणारच आहेत बाजारात, पण आता आल्यात दारावर तर घेऊया त्यांच्याकडनं. तर इथं केली पण घेतली आहे आणि काकड्या घेतल्यात आणि इथंच ठेवल्यात. इकडे आहे ना आपण घेतले आता पातवड्या बनवायला. पानच ना भेटत, अंदा पानांचा एवढा अकाल पडले ना, अजिबात पाना नाही आमच्या आम्ही लावली नाही ना म्हणून भेटत नाही आम्हाला. आता आमची सगळी खराब होऊन जातात तरी पण खपत नाही ना. आता या वेळेला पानच नाहीत, कशी तरी आणलेत कुठून बिटून जमा करून पाना. आता घेतले आईने लोंढे बनवायला पातवड्यांचं, आता बनवले. आणि इकडे घेतले आपण नाचणीचा पीठ.
आता बाबांना भाकर टाकते, आता चहा वगैरे पिले आम्ही. आणि इकडे डाल दळले, चण्याची डाळ, म्हणजे पिठोलीला आपल्याला पातवडी. आणि इकडं बाबांना आहे ना आज उपवास असतं, तर बाबांची तब्येत नाही ना बरी, त्यांना सांगितलं उपवास नका धरू. तर त्यांना आता भाकर आणि कार्तिकीला डब्याला बनवू आता तिला चपाती आणि तिला डाळीचा झुणका बनव, झुणका बघ चपाती मस्त. आता पीठ पण टाकले, पटापट दांडलते उन्हाने. बाबांना एक भाकर चिखल झाली, त्याची किती एक भाकर आणि एक डाळीचे. आणि भेटूया नंतर. उन्हाने दांडलला मी ना, तसंच हात पण नाही धुवलं. कार्तिकीला जायचं आहे हाणाला आपल्याला. तिचा क्लास सुटले ना, लवकरच क्लास होता तिचा, सुटले तर एक तास आहे शाळेला. मग ती बोलते एक तास मी काय करू, तोपर्यंत मला न्यायला पप्पाला पाठवा. आता पप्पा पण नाही घरात आणि बाबा पण गेले दिवाबत्ती करायला. तर आता तिला घ्यायला जाऊ आपण. आणि गाडी ना वरती ठेवली, ती कोबा गेली ना इकडं आपला या साईडला, तर आता गाडी पण काढते आणि तिला जाते घ्यायला. ज्याला पोचलेली आहे, कार्तिकची क्लास सुटले आणि कार्तिक पण आले. तर चला जाऊया आपण आता घरी. तर आता कार्तिकी अर्ध्या रस्त्यापर्यंत आलती, तर चला जाऊया आता आपण घरी. तो कार्तिकीला घेऊन तलोजाशी आणि कार्तिकी लगेच रिटर्न गेली शाळेत पण. आता तिच्या मैत्रिणी आहेत ना, तिला भेटल्या, तर तिला घरी आणते आणि ती गेली लगेच त्यांच्यासोबत. ती एकटीच होती ना क्लासला, त्याच्यामुळे तिला आणायला लागली. ती बोलते कोणच्या घरी थांबू मी. तर इकडशी आता तिने आज डबा वगैरे तिला बोलते, ती बोलते मला डबा नको, डब्यासाठी तिला बनवला. तर इकडं बघा आईने तिला झुणका भाकर, डाळीचा झुणका बनवला होता आणि चपाती बनवणार होते तिला मी. तर ती बोलते आता 2ला सुटेल शाळा, पण डबा कशाला वाया जाईल, काही खाणार नाही बोलतो मी. आता बाबांनी इकडे भाकर टाकायला घेतले आणि मी तिकडे गेलो ना तर पीठ एकदम थंड झाले ना, भाकर बरोबर ना आता वळणार जाजार येईल. तर आता कशी तरी दोन होते, तर एक आणि हा दोन छोटूसा पीठ आहे, तर तसं दोन भाकरी टाकते आणि बाकीच्या बाबांना रशाची भाजी बनवते. तर आता भेटूया नंतर. किचनचा पसारा नाही का नेहमीचंच असतं. मी किचनमध्ये असलो ना का पसारा एवढा करते, एक एक भाजी बनवायला पसारा भरपूर असतो माझा. हे बघा, सगळं आता क्लीन करू थोड्या वेळाने, आवरला ना मग क्लीन करू सगळा. तर लाईट पण आहे ना आज नुसती जात आहे, तर काय झाले त्या लाईटीला. तर झालं आहे इथं आपला मस्तपैकी झुणका रेडी. मस्त डाळीचा गरम गरम एवढा छान लागतो ना, तुम्ही पण एकदा ट्राय करा. डाळ भिजत ठेवा आणि डाळ वाटा आणि मिरची कांद्यावर टाका, एवढी भारी लागते ना. आणि बाबांची भाकरी पण झाली आहेत. पिठोली आणायला सामान भरले सगळं. हे चालले पिठोली आणायला, त्या विचारले सामान सगळा.
आता पिटोली आणायला आणि आता 11 पण वाजले. आपल्या मुली पण गेल्या सर्व शाळेत आणि आपला प्रियांश पण उठले. तर लाईटीने आज नकोच करून ठेवले, नुसते जातं येतं जातं येतं, काय काही कळत नाही त्या लाईटीचा. कचऱ्याची गाडी आलेली आहे आणि कचरा घेऊन जाऊ. आणि प्रियांश आपला काय करतो? प्रियांश, खोकला झाले ना तुला? इकडे बघा प्रियांश हातात काय काय आहे बघा. प्रियांश, दाखव काय काय आहे, काय काय खायला घेतले एवढा. चला कचरा घेऊन जाऊया आपण रोडवर. आमचा रोड एवढा खराब झाले ना, आमचा रस्ता आहे पूर्ण. काय चालले तुमचा रे? इथं ठेवू आपण कचरा, गाडी येईल तोपर्यंत. तिकडं गाडी अजून असं चालल्यान घेऊन डोक्यावरती. शाळेत त्यांचा कार्यक्रम आहे ना, तर तिकडं चालल्यान ती. आणि इकडं आपल्या आहे ना झाडाला मस्तपैकी फुलं आलेलं आहे, एकदम भारी वाटतं. तिकडं आपल्या कचऱ्याची बालदी ठेवली, आता कचरावाला येईल तोपर्यंत आपण नंतर येऊ. कचरावाला येईल ले नंतर नंतर आणू आपण बालदी, नाही तर गाडीवाला आहे ना उरून टाकतं. काल हे टोप पण माझा ना इकडं आईची आली बडबड चालू आहे माझ्या. टोप यावी सगळा चेंबटला. त्यावेळी काय केला, काल बाबाची गाडी रिवर्स घेत होता. बाबाची गाडी रिवर्स घेता घेता मी टोप इथं ठेवला होता. लाईट गेलेली ना, पाण्यासाठी ठेवला होता, पाणी संपला होता वरचा. त्यावेळी टोपाचा चांदाब्या आणि आई ना बडबड करता आली, तुला लय वस्ती येत ना, कुठं पण ठेवायला लागतात मध्ये मध्ये. तर काही नाही, आता आई बनवते पातवड्या चालू आहे. आता लाईट पण आली आहे, भारी काम झालं आहे. आपली मशीन पण चालू झाली आणि लाईट पण आली एकदाशी. बापा इकडे पातवड्या चालू आहे, पातवड्या चालू आहे. आणि आता आली लाईट, म्हणजे टेन्शन नाही मला. लाईट असली ना टेन्शन नाही, आपली मशनीवर सगळं होऊन जातं. तर मी इथं ठेवले भात आणि भाजी. बाबा तर जेवले आपले मगाशी. आता आपण मशीन चालू करू आणि मशनीवर मशीनचं आणि आमटी पण बनवायची आहे. उपवास आहे ना, आम्हाला फलार बनवायचं आहे. मी कापले सगळं आमटीचं साहित्य. इकडं शेंगदाणा भुजले आहे आणि इकडं कापले सगळा बटाटा, शेंगा सगळा कापले आणि आपला भात पण झाले. हा बघा भात झाले. तर घंटागाडी आता आले आणि ते गेले पिटोले आणायला. आपले पातोडे पण चालू आहे, तर ते येतील आता पिटोले घेऊन. आता मुलींचा काय चालू आहे, मुली पण आल्या शाळेतून, बघूया आपण आता त्यांचा काय चालू आहे. इकडे बघा
तोरण पाहिजे तोरण.
वेदिका आली.
काय येतील ना न्यायला, त्यांचा भरोसा नाही. आ बाबा, कोणत्या हा करतं. फायनली लोंढे झालेले आहेत. किती झालेत बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच झाल्यात आणि मस्तपैकी झाल्यात एकसारखे. तरी थोडासा पीठ राहिला. आई गेले पानाच्या शोधावर. आईचं काही पोट भरत नाही, अजून पानं आणते होतं दोनाक, एक लोंढा होईल. आणि इकडं आमटी बनवायला घेतले, बिना हल्दीची, नुसती मिरची आणि शेंगदाणा आणि टॅमॅटो टाकले. आणि इकडं सकाळी कार्तिकीने मॅगी बनवलेली ना, ती थोडीशी गरम केली. प्रियांशला येईल कामं. किती पडले बघा, जिकडं पावा तिकडं घाण घाण घाण. आता सगळे साफसफाई करू. आता येऊन लोंढं उकरत टाकले ना का सगळी लादी वगैरे पुसून घेते. आणि आईने पानं आणली इकडे बघा, एक दोन कुठनं आणली काय माहिती शोधून. आता आई एक अजून लोंढा बनवेल त्याचा. दुपारचे वाजलेत 12 आणि इकडं माझे पण 12 वाजलेत चांगलं कामाचं. तर आता बाबांसांना घेऊन चालले चहा. इकडे बघा, आपला घरील आहे ना थोडंसं पुढे आहे. मुली 10 मिनटं पुरं ठेवले. आणि इकडं चहाची मंडळी बसली आपली बाहेर, त्यांना चहा घेऊन जाऊया. इकडे बसले मंडळी, त्यांचं बोल बच्चन चालू आहे. चहा द्या बाबा.
100मध्ये 10 तुम्हाला मिळतील चांगल्या. असे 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 झाले तरी भेटतील.
हा, इथं बाबा कसा काय सांगता बाबा, काय सांगता बोला.
त्याला त्याचा गुणधर्म आहे म्हणजे त्याला ज्यांनी का आयुष्य केलाच ना तो काय करणार आहे? दिली बरं चहाची केली लगेच चहा हजर होतो.
हा.
हा?
मग तरी बाबा सांगता सोय ना हो आमची.
बाबाला बोललो आम्ही, फोन हे करून सांगू नको, तर बाबा गपचूप मिस कॉल मारतो.
हा, मग?
मिस कॉल मारला चहा येतं.
तरी बाबा सांगता आमची सोय ना हो बोलतं. हा, बरोबर नाही हो. तरी बाबा सांगता काही ना काम नाही करत कोणच. हा, मग
मी नसल्यावर तुमची सोय होती बसायचं.
हा हा, ते तर आहे. वरिष्ठ मंडळी काय बोलते ती. बाबा असल्यावर चहा भेटतं, नाही तर चहा काही भेटणार नाही होता आम्हाला. तर पिऊन घ्या, मी ठेवते. तर ते आल्यात पिटोली घेऊन आणि आता तांब्यान पाणी नेते आणि पिटोलीला जराशी पाणी टाकू आणि पिटोलीला आपण घरात घेऊ. तर चला जाऊया आता बाहेर. आणि काय गडबड गडबड चालू आहे. तर इकडे पिटोली आली आपली आणि काही वेदिका नाही आहे आपली पिटोली घ्यायला, तिला घ्यायची होती पिटोली. तर इथं पिटोली आपली ठेवले खाली.